नमस्कार मंडळी, तर नॉनव्हेज सारखी दिसणारी ही biryani आपण व्हेजमध्ये बनवून तयार करणार आहोत. तर बघू शकता प्रत्येक पीस हा असा आतून चिकनसारखा दिसतोय आणि बाहेरून सुद्धा चिकनच्या ग्रेव्हीमध्ये शिजवला आहे का असं वाटतोय, पण हा चिकनचा पीस अजिबात नाही आहे. मग कशाचा आहे हा ओळखू शकता का? हा पीस चिकनचा नसून एका फळाचा आहे. कोणत्या फळाचा? तो म्हणजे jackfruit, ज्याला फणस असं म्हटलं जातं, हिंदीमध्ये कटहल म्हटलं जातं. तर त्या फळापासून मी ही biryani बनवली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये मी दही अजिबात वापरलेलं नाही आहे. दही न वापरता ग्रेव्ही कशी करायची ही टिप मी याच्यामध्ये सांगितलेली आहे. म्हणजे खूप जणांना biryani तर आवडते पण त्याच्यामध्ये दही घातलेलं आवडत नाही, तर त्यांच्यासाठी एकदम युजफुल रेसिपी आहे. तर सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे, जो फणस आहे तो क्लीन करून घ्यायचा आहे. तर बघू शकता छोटावाला फणस घेतला आहे मी. तर फणस क्लीन करायच्या आधी आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे, कारण फणसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात डिंक असतो पांढऱ्या कलरचा, तो हाताला लागला तर पटकन निघत नाही, तर तो पटकन क्लीन व्हावा म्हणून आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे, सुरीला लावून घ्यायचं आहे. आणि ज्याच्यामध्ये आपण फोडी ठेवणार त्या भांड्यालाही आतून तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे. आणि खाली असा कोणताही कागद किंवा जाड कापड घेतलात तरी चालेल, नाहीतर फरशीवरचे डाग सहजा निघत नाहीत, म्हणून ही सगळी काळजी घ्यायची. आणि ज्या सुरीला धार आहे भरपूर अशी ती सुरी वापरायची, नाही तर मधला देठाचा भाग आहे तो पटकन कट होत नाही, म्हणून धारदार गोष्टीनेच आपल्याला ह्याला कट करायचं आहे. तर कट केल्यानंतर तुम्ही बघू शकता आतमध्ये किती प्रमाणात डिंक आहे आणि एकदम असा तो वाहतो, निघत नाही. चाकूला आपण तेल लावलं होतं तरीसुद्धा तुम्ही बघू शकता किती तो चिकट असा डिंक आहे. तर हा डिंक आपल्याला हानिकारक होऊ दे नको म्हणून आपण आधी त्याला हाताला तेल लावून घ्यायचं, सगळ्या गोष्टींना तेल लावून घ्यायचं, म्हणजे नंतर क्लीन करताना सोपं जातं. आणि चाकूचा डिंक क्लीन कसा करायचा ही ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. सिम्पल अशा छोट्या छोट्या आकारात आपल्याला ह्याला कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे मधून कट करायचा. हा एकदम कोवळा फणस आहे, म्हणजे याच्या बियांच्या वरती जे टरफल असतं जाडवालं जे आपण खात नाही ते बनलेलं नाही आहे याच्यामध्ये, त्यामुळे डिरेक्टली आपण ह्याला यूज केलं तरी चालतं. तर बघू शकता मी ते छोटे छोटे पीस करून घेतलेत आणि आता आपल्याला ह्याच्या ज्या कडा आहेत म्हणजे काटे आहेत ते काढून घ्यायचे आहेत, ते आपण खात नाही. हा जो काठ्यांचा भाग असतो तो बऱ्यापैकी मऊ असतो, पटकन कट होतो. तर आपल्याला व्यवस्थित असा काट्यांचा भाग काढून घ्यायचा आहे, खूप जाड काढायचा नाही, नाहीतर बऱ्यापैकी फणस आहे तो वेस्ट जाऊ शकतो. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता जसे मी पुढे पुढे कट करत जाते तसे पाठीमागचे भाग आहेत ते काळे पडायला लागलेत. हे सेम बटाट्यासारखं असतं, म्हणजे पाण्याच्या बाहेर ठेवलं तर काळं पडतं. तर तुम्ही बघू शकता जो ताजा कट केलेला भाग आहे तो पांढरा शुभ्र आहे आणि बाकीचे जे कट केलेले भाग आहेत ते असे काळे पडलेत, म्हणून मी एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे. तर आता आपल्याला याचे 4 भाग करून घ्यायचे आहेत, कारण देठाचा जो मधला भाग असतो तो शिजायला खूप कठीण असतो, तो व्यवस्थित शिजला जात नाही आणि तसा तो खाल्लाही जात नाही, म्हणून आपल्याला हा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. तर तो इझिली निघावा यासाठी आपल्याला याचे 4 भाग करून घ्यायचे आहेत. बघू शकता 4 भाग केल्यानंतर मधला भाग आहे तो अगदी इझिली निघतो.
हे मधला जो भाग आहे तो काढून घेतल्यानंतर आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. म्हणजे बिर्याणीमध्ये कशा लहान मोठी फोडी तुम्हाला आवडतात त्यानुसार ह्याच्या फोडी करून घ्यायच्या. चिकनच्या ज्या बेसिक आकाराच्या फोडी असतात त्याच आकाराने मी ह्याला कट करून घेतलं आहे. आणि बघू शकता मस्त असं आपल्याला ह्याच्या म्हणजे मस्त अशा फोडी मिळतात, त्या लगेचच आपल्याला पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि सगळा फणस आहे तो व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता खाली जे आपण न्यूजपेपरचं पान ठेवलं होतं त्यामुळे फरशी आपली कुठूनही खराब झालेली नाही आहे, मस्त अशी क्लीन राहिली. त्यासाठी आपल्याला न्यूजपेपरचं पान आहे किंवा जाड कापड आहे ते खाली ठेवायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मस्त अशा फोडी एकसारख्या आकारात मी ते कट करून घेतलेत. तर यांना आपल्याला वाफवायचं आहे, त्यासाठी मोठ्या भांड्यामध्ये मी खाली 2 तांबे पाणी ठेवलं आहे, कारण मीडियम टू हाय गॅसवरती आपल्याला याला म्हणजे वाफवून घ्यायचं आहे. तर पाणी खालचं आटू नये म्हणून 2 तांबेसारखं पाणी मी खाली ठेवलं आहे. आणि ज्या बाऊलमध्ये आपण यांना भिजत घातलं होतं ते एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा अंश नको आहे, नुसते वाफवून घ्यायचे आहेत. त्यामुळे पाण्यातून यांना चांगलं निथळवून घ्यायचं, 1 ते 2 मिनिट व्यवस्थित ठेवायचं, तोपर्यंत पाण्यालाही छान उकळी येते. आणि वरती आपल्याला एक चाळण ठेवायची आहे ज्याच्यामध्ये आपण यांना वाफ देऊन घेणार आहे. मोठी चाळण ठेवायची म्हणजे सगळे पीस आहेत ते त्याच्यामध्ये येतील. आणि चाळण ठेवून झाल्यानंतर वरती एक झाकण ठेवायचं आणि झाकणाचा होल आहे तो कोणत्याही फॉईल पेपरने किंवा पिठाच्या गोळ्याने तुम्ही सील करू शकता, पण हवा अजिबात बाहेर येऊ नये असं काळजी घ्यायची. भांडंही असं घ्यायचं की त्याच्यावर चाळण आहे ते परफेक्टली फिट झाली पाहिजे, म्हणजे पटकन त्या उकडल्या जातात फोडी. तर फोडी छान उकडतायत तोपर्यंत मी बाल्कनीतून कोथिंबीर घेऊन येते. बाल्कनीत काही छोट्या मोठ्या गोष्टी मी लावलेत, मला आवडतं असं काही लावायला, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. बघू शकता किती छान अशी कोथिंबीर आलेली आहे आणि ही कोणत्याही खताशिवाय वाढवलेली कोथिंबीर आहे. भले कमी क्वांटिटीमध्ये का असेना, पण स्वतः उगवलेल्या गोष्टींची मजा काही वेगळीच असते. कोथिंबीर आणि पुदिना मी कट करून घेतला आहे बाल्कनीतून, जो आपण बिर्याणीमध्ये यूज करणार आहे. तर पुदिना आवर्जून वापरा, बिर्याणीमध्ये याचा फ्लेवर खूप छान येतो. तर आता मी यांना भिजत ठेवलं आहे पाण्यामध्ये, म्हणजे त्याची माती आहे ती व्यवस्थित निघून जाते. आणि इकडे आपल्या ज्या फोडी आहेत फणसाच्या त्याही छान वाफल्या होत्या, 15 मिनिटात मस्त वाफून निघतात. तर एखादा चाकू किंवा सुरी अशी इन्सर्ट करून बघायची, छान पटकन आतमध्ये घुसली की त्या छान शिजल्यात असं समजायचं. गॅस मी बंद केला आणि कोणताही एक मिक्सिंग बाउल घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या फोडी आहेत त्या ट्रान्सफर करायच्या आणि याची वाफ आहे ती जाऊ द्यायची, म्हणजे हलक्या गार होऊ द्यायच्या ह्या फोडी आणि मगच ह्याला मॅरिनेट करायला घ्यायचं आहे. तर सर्वात आधी मी काय करते, जे तांदूळ आपण वापरणार आहे बिर्याणीसाठी दावतचे वापरते मी, ते 1.5 कप घेतलेत, कारण अर्धा ते पाऊण तास छान भिजले गेले की मस्त असे तयार होतात, ते पटकन शिजतात. म्हणून आधी आपल्याला तांदूळ भिजत घालायचे आहेत. 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे.
हलक्या हाताने चोळायचे, नाही तर ते तुटण्याची शक्यता असते. आणि पाणी घालून आपल्याला याला भिजत ठेवायचं आहे. मस्त आपली सगळी तयारी होईपर्यंत हे छान भिजले जातात. तर मी तांदूळ बाजूला ठेवलेत आणि मॅरिनेट करण्यासाठी मसाला तयार करते. सगळे मसाले एक एक करून फोडींवर घालायचे नाहीत, आधी त्या मसाल्यांची सगळी पावडर करून घ्यायची, म्हणजे एकत्र करून घ्यायचे, म्हणजे सगळ्या फोडींना ते व्यवस्थित लागतात. मी ते 2 चमचे काश्मीरी पावडर, अर्धा चमचा हळद, 2 चमचे गरम मसाला आणि एक अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, 1 चमचा भरून धने पावडर आणि अगदी जराशी आपल्याला आमचूर पावडर घालायची आहे. याने खूप छान टेस्ट येते. तुम्हाला ही घालायची नसेल तर लिंबू पिळलात तरी चालेल. आणि हे सगळे पावडर मसाले आहेत ते छान मिक्स करून घ्यायचे आणि मग आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचे चवीनुसार. हे सगळे मसाले आपण मिक्स करून घालायचे, कारण जेव्हा आपण एक एक करून मसाले फोडींवर घालतो तेव्हा कुठे लागतात कुठे लागत नाहीत, त्यासाठी आपल्याला सगळे मसाले छान मिक्स करून घेतले की सगळ्या फोडींना एकसारखे मसाले लागतात, म्हणून ही ट्रिक करायची. आता मीठ घातल्यानंतर सुद्धा मी मसाले आहेत ते छान मिक्स करून घेतलेत. बघू शकता किती छान पावडर तयार झालेली आहे आणि फोडी आहेत त्याही छान गार झालेत. तर आता याच्यावरती मी हे सगळे मसाले घालते आणि हाताने चोळून आपल्याला याला अजिबात मिक्स करायचं नाही, कारण उकडून घेतल्यानंतर खूप सॉफ्ट फोडी होतात ह्या. असं टॉस करत मिक्स करायचं, पटकन मिक्स होतात आणि सगळ्या फोडींना एकसारखा मसाला लागतो. तुम्ही बघू शकता 5 ते 6 वेळाच मी मस्त असं टॉस करून घेतले आणि सगळ्या फोडींना इव्हनली मसाला लागलेला आहे. आता आपल्याला याच्यावरती 2 चमचे ऑइल घालायचं आहे, म्हणजे आपण याला बेसनचं कोटिंग करून घेणार आहे. तर बेसन आहे ते त्यांना छान चिटकलं पाहिजे म्हणून 2 चमचे ऑइल घालायचं. पुन्हा आपल्याला टॉस करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या फोडींना तेल आहे ते एकसारखं लागतं. आणि आता याच्यामध्ये 2 चमचेच बेसन घालायचे, खूप जास्त नाही. जो आपण पोहे वगैरे खायला चमचा वापरतो तो चमचा भरून 2 चमचे बेसन मी ते घातलेलं आहे आणि हे सुद्धा टॉस करूनच लावायचे. हाताने चोळून जर मिक्स करायला गेलं तर फोडी आहेत त्या खूप सॉफ्ट असतात, त्या विस्कटायला लागतात, म्हणून टॉस करूनच लावायचं. बघू शकता मस्त असं बेसनचं कोटिंग त्याला झालेलं आहे. याने काय होतं, हलका क्रंच येतो प्रत्येक फोडीला, म्हणून आपण इथे बेसन वापरतो. आता याला झाकून 15 मिनिटासाठी असंच ठेवायचं, म्हणजे मसाले आहेत ते फोडींच्या आतपर्यंत मुरतात आणि बिर्याणीमध्ये चवीला लागतात. तोपर्यंत आपण चॉपिंग करून घेऊया. तर मी मगाशी आणलेले जे पुदिना आणि कोथिंबीर होती ती पाण्यामध्ये भिजत ठेवले आणि ते 4 कांदे, 1 टोमॅटो आणि आलं लसूण घेतलेलं आहे. यातील 2 कांदे आहेत ते असे स्लाइसमध्ये कट करून घेणार आहे आणि 2 कांदे बारीक कट करून घेणार आहे. म्हणजे 2 कांदे आहेत ते ग्रेव्हीमध्ये यूज होतील आणि दुसरे 2 कांदे आहेत ते मस्त असे तळून घ्यायचे, म्हणजे ग्रेव्ही जी biryani आहे त्याच्या लेअरिंगमध्ये हे खूप छान लागतात. तळलेल्या कांद्याशिवाय biryani अशी biryani वाटत नाही, त्यामुळे असा कांदा नक्की तळून घ्या. तर मी तो कांदा आहे तो वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतला आहे, म्हणजे बाकीची चॉपिंग करायला आपल्याला जागा मिळते. मी आता इथे रफली कट करून घेतलेला आहे मी टोमॅटो, कारण याची मी प्युरी करून घेणार आहे.
तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक कट करून घेतलात तरी चालतं, पण मी इथे पेस्ट करून घेते त्याची. तर मस्त असं त्याला कट करून घेतलं आणि मिक्सरमधून 1 ते 2 वेळा फिरवून घ्यायचं, पटकन बारीक होतं. याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, टोमॅटोला स्वतःचं पाणी सुटतं. बघू शकता किती छान पेस्ट तयार झालेली आहे. ती आता आपण बाजूला करून ठेवूया. आणि आता 1 इंचसारखं आलं घेतलं आहे मी, ते व्यवस्थित धुवून सोलून त्याचे छोटे छोटे फोडी करून घ्यायचे आणि 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या आणि सोबतच मी कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत, त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि आलं लसूण आणि कोथिंबीर याची आपल्याला पेस्ट करून घ्यायचे. तर मस्त असं बघू शकता पाणी न घालता मी ते याची पेस्ट करून घेतले. तर आपली सगळी तयारी ते झालेली आहे. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. तर सगळ्यात आधी काय करायचं, जो आपण कांदा कट करून ठेवला होता स्लाइसमध्ये तो तळून घ्यायचा आहे. म्हणजे तो कांदा तळलेलं जे तेल आहे ते फोडणीमध्ये वापरायचं, त्याचा फ्लेवर खूप छान येतो. त्यामुळे biryani करताना कोणत्याही प्रकारची असू दे, सर्वात आधी कांदा तळून घ्यायचा आणि त्याचं जे तेल आहे ते पूर्ण बिर्याणीमध्ये वापरायचं. याने चव खूप छान येते बिर्याणीला. नक्की एकदा ही ट्रिक करून बघा. कांदा तळताना कधीही तेल आहे ते एकदम हाय फ्लेमवरती तापलेलं पाहिजे, म्हणजे कांदा पटकन तळून होतो. नाहीतर मग काय होतं, कांदा तेल पितो. तरीसुद्धा कांदा तळून झाल्यानंतर असं दुसऱ्या कोणत्याही चमच्याने असा दाबून काढायचा, म्हणजे त्याच्यात जे जास्तीचं तेल आहे ते निथळून पडतं खाली कढईमध्ये आणि कांदा आहे तो आपला सुटसुटीत तयार होतो. तुम्ही बघू शकता कांद्यामध्ये अजिबात जास्तीचं तेल नाही आहे. आता हा कांदा मी बाजूला ठेवला आहे आणि आता आपण पुढची तयारी करूया. तर मी एक पॅन घेतलेलं आहे पसरट आकाराचं आणि त्याच्यामध्ये कांदा तळलेलं 1-2 पळी तेल घेतलेलं आहे. छान पसरवून घ्यायचं. तेल एका साईडला तापतंय तोपर्यंत आपण ज्या फोडी झाकून ठेवल्या होत्या त्या तुम्ही बघू शकता मस्त मॅरिनेट झालेल्या आहेत, मसाले आहेत ते आतपर्यंत मुरलेले आहेत. आता आपल्याला ह्या फोडी आहेत त्या मस्त अशा शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. म्हणजे वरती जे बेसनचं कोटिंग केलेलं आहे आपण त्याला मस्त असा क्रंच येतो. त्यामुळे असं एक एक करून फोडी आहेत त्या आपल्याला पॅनमध्ये घालायच्या आहेत. जितक्या फोडी मावतात तितक्याच घालायच्या, नाही तर मग आपल्याला परतायला कठीण होऊन जातं. कोणत्याही चिमट्याने अशा परतून घ्यायच्या आणि चारी बाजूनी आपल्याला यांना मस्त असं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. या क्रिस्पी झाल्या की बिर्याणीमध्ये खाताना खूप छान लागतात. ही स्टेप आवर्जून करायची. डिरेक्टली जर आपण ग्रेव्हीमध्ये यांना घातलं त्यांची हवी तशी टेस्ट येत नाही. तर बघू शकता मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. ॲज अ स्टार्टर म्हणून सुद्धा आपण यांना खाऊ शकतो, इतक्या छान लागतात. ते एक एक करून व्यवस्थित तेलातून निथळवून मी यांना काढलेलं आहे आणि उरलेली जी बॅच आहे ती सुद्धा अशाच पद्धतीने मी तळून घेणार आहे. तुम्हाला जर यांना शॅलो फ्राय करायचं नसेल तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण डीप फ्रायमध्ये खूप तेल ओढून घेतात ह्या, म्हणून मी इथे शॅलो फ्राय केलेले आहेत. तर सेम पद्धतीने मी दुसरी बॅच आहे तीसुद्धा अशी भाजून घेणार आहे. तर बघू शकता दिसतानाच कळते की त्यांची वरची लेअर आहे ती किती मस्त क्रंची झालेली आहे. चारी बाजूनी इव्हनली मी त्यांना भाजून घेतले आणि आता ह्या सगळ्या फोडी आहेत त्या एका टिश्यू पेपरवर काढून मी बाजूला ठेवलेत आणि आता आपण फोडणी करायला घेऊया. तर त्यासाठी पुन्हा मी अर्धी पळीसारखं तेल याच्यामध्ये घातलं आहे आणि 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की आपण बारीक चिरून घेतलेले जे 2 कांदे होते ते घालायचे आहेत. कांदे छान परतवून घ्यायचे, म्हणजे हलके ट्रान्सपरंट झाले पाहिजेत. मस्त कांदा परतला गेला की मग आपण जी पेस्ट करून घेतली होती ती चमचाभर पेस्ट मी याच्यामध्ये घातले. पेस्ट घातल्यानंतर मात्र व्यवस्थित परतायचं, कारण याच्यामध्ये आलं लसूण आहे ते कच्चं असतं, त्याचा कच्चेपणा जर मोडला नाही तर पूर्ण बिर्याणीला कच्चटाचा स्मेल मारतो. त्यामुळे आपण याला व्यवस्थित परतून घ्यायचं. जी पेस्ट आहे ती छान परतली गेली की मग याच्यामध्ये आपण टॅमॅटोची प्युरी करून घेतली होती ती घालायची. ही सुद्धा छान परतवून घ्यायची. गॅस बारीक ठेवायचा नाही तर खूप उडते ही फोडणीतून. आणि व्यवस्थित परतून घ्यायची. याच्यातील पाणी आहे त्या पाण्याचं प्रमाण पूर्णपणे कमी झालं पाहिजे इथपर्यंत हिला परतून घ्यायची आहे बारीक गॅसवरती. छान परतून झाली की याच्यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. 2 चमचे कश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे मी. तिखटाचं प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 2 चमचे गरम मसाला आणि 1 चमचा भरून मी ते धना पावडर घातलेली आहे. हे सगळे मसाले आहेत ते छान असे मिक्स करून घ्यायचे ग्रेव्हीमध्ये आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे क्रमली असंच टेक्स्चर आलं पाहिजे ग्रेव्हीला. ऑइल आहे ते पूर्णपणे रिलीज झालं पाहिजे इथपर्यंत छान परतून घ्यायची. म्हणजे यातील कच्चेपणा आहे तो सगळा मोडून जातो. मग चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण जे फोडी आहेत त्यांना मीठ आधीच लावलं होतं त्यामुळे ग्रेव्हीपुरतंच मीठ इथे घालायचं आहे, कारण राईस शिजवताना सुद्धा आपण त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ चांगलं ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये अर्धा ग्लाससारखं पाणी घालायचं आहे. म्हणजे ग्रेव्ही आहे ती मस्त अशी शिजली जाते आणि मस्त थिक होते. छान असं परतून घ्यायचं. ह्या स्टेजला पाण्याऐवजी फेटून घेतलेलं दही वापरलं जातं, पण न दही वापरता आपण आजची biryani बनवतोय. तर दही न वापरता क्रीमी अशी ग्रेव्ही कशी होते हे मी पुढे सांगितलं आहे, सो व्हिडिओ स्किप न करता बघा. ग्रेव्हीसाठी पॅन आहे ते लहान पडत होतं म्हणून मी दुसऱ्या भांड्यामध्ये याला ट्रान्सफर केलं आहे, कारण ह्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला सगळ्या फोडी आहेत त्याही परतून घ्यायच्या आहेत म्हणून खोलगट असं भांडं मी घेतलेलं आहे. ग्रेव्हीला आता छान अशी उकळी येऊ द्यायची 2 ते 3 वेळा. मस्त अशी ग्रेव्ही शिजली गेली की मग ज्या आपण फोडी तळून घेतल्या होत्या फणसाच्या त्या याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत. व्यवस्थित हलक्या हाताने ॲड करायच्या, कारण त्या खूप नाजूक असतात. ग्रेव्हीमध्ये जेव्हा आपण ह्या फोडी आहेत त्या मिक्स करतो तेव्हासुद्धा खूप हलक्या हाताने मिक्स करायच्या. बघू शकता मी दाखवते तसं. कोणताही असा पसरट चमचा घ्यायचा आणि त्याने मिक्स करायचं. 1 ते 2 मिनिट ग्रेव्हीमध्ये ह्या फोडी आहेत त्या छान शिजू द्यायच्या. मस्त अशा शिजल्या गेल्या.
मग अशा 2 ते 3 मिनिट किंवा आपल्याला ते गॅस बंद करून झाकून या बाजूला ठेवायचे. तर बघू शकता मस्त प्रत्येक फोडीला ग्रेव्ही आहे ती इव्हनली लागलेली आहे. प्रत्येक फोड ग्रेव्हीमध्ये छान कोट झाले आणि एकही फोड विस्कटलेली नाही, कारण आपण खूप हलक्या हाताने याला मिक्स करून घेतलं आहे. आता मस्त ही शिजली गेलेली आहे ग्रेव्हीमध्ये. तर आता मी इथे गॅस बंद केला आणि आता आपण पुढची तयारी करूया. तर तांदूळ भिजत ठेवून अर्धा पाऊण तास झाला होता. तर आता मी तांदूळ शिजवायला ठेवते. तर त्यासाठी जेवढे आपण तांदूळ घेतले त्याच्या 3 पटीने पाणी एका मोठ्या भांड्यामध्ये ठेवायचे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मी जिरं घातलेलं आहे. गॅस मोठा ठेवायचा म्हणजे पाण्याला उकळी पटकन येते. 2 तमालपत्री घातलेली आहेत आणि काही खडे मसाले, त्याच्यामध्ये अर्धा इंच दालचिनी, 2 चक्रफूल, 4-5 लवंगा, 4-5 काळी मिरी असं याच्यामध्ये घालून त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे ऑइल घालायचे आहे. म्हणजे तांदूळ आहेत ते मस्त असे खिले खिले बनतात, एकामेकाला चिटकत नाहीत. चवीनुसार मीठ घालायचं. मिठाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं कारण पाणी आहे ते आपण गाळतो, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं. आणि याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा म्हणजे तांदूळ आहेत ते मस्त असे पांढरे शुभ्र तयार होतात. आणि याच्यामध्ये उकळी आली की मग आपल्याला याच्यामध्ये तांदूळ घालायचे आहेत. हलक्या हाताने घालायचे कारण भिजलेले तांदूळ असतात, पटकन तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे खूप हलक्या हाताने याच्यामध्ये तांदूळ घालायचे. तांदूळ घातल्यानंतर टेम्परेचर पटकन कमी होतं, तर पुन्हा एकदा उकळी आणू द्यायची. आणि तांदूळ आहेत ते 60 ते 70% शिजवून घ्यायचे आहेत. खूप जास्त शिजवायचे नाहीत कारण जेव्हा आपण बिर्याणीला दम देतो तेव्हासुद्धा कुकिंग प्रोसेस चालूच राहते, त्यामुळे 60 ते 70% शिजवायचे. तुम्ही बघू शकता हलके तुकडे होत आहेत तांदळाचे, म्हणजे तांदूळ आपले मस्त शिजलेत. आता मी ते गॅस बंद केला आहे आणि आता आपल्याला हे तांदूळ आहेत ते गाळून घ्यायचे आहेत. कोणतंही खाली एक भांडं ठेवायचं आणि त्याच्यामध्ये हे तांदूळ पूर्ण गाळून घ्यायचे. हलक्या हाताने पसरवायचे म्हणजे त्यातील वाफ जायला मदत होते. आणि तमालपत्रे काढून आपल्याला बाजूला करायचे आहेत. बाकी तुम्हाला जर मसाले नको असतील ते सुद्धा तुम्ही बाजूला केलात तरी चालेल. आणि आता इकडे बघू शकता ग्रेव्ही होती ती पूर्ण फोडींनी सोक करून घेतली आणि अगदी सुकी सुकी भाजी तयार झालेली आहे. तर याला मस्त अशी क्रीमी ग्रेव्ही तयार होण्यासाठी दह्याऐवजी आपण काही गोष्ट वापरणार आहे ती म्हणजे तांदूळ गाळलेलं पाणी. हे एकदम बेस्ट ऑप्शन असतं ग्रेव्ही थिक बनवण्यासाठी. जेवढं आपण दही ज्या क्वांटिटीमध्ये वापरणार आहे त्या क्वांटिटीमध्येच आपल्याला इथे तांदळाचं पाणी आहे ते घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने छान मिक्स करत याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट छान शिजवल्यानंतर ग्रेव्ही आहे ते तुम्ही बघू शकता मस्त अशी थिक तयार होते. तुम्हाला समजणारही नाही की याच्यामध्ये तुम्ही दही वापरलेलं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची चव आहे ती खूप छान लागते. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही आहे ती शिजलेली आहे आणि मगाशी जशी भाजी होती एकदम सुकी सुकी, तर आता बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही ग्रेव्ही झालेली आहे, जशी आपल्या बिर्याणीला पाहिजे अगदी तशी. तर आता आपली भाजी तयार आहे, तांदूळसुद्धा छान निथळलेत. तर आता आपण बिर्याणीची लेअर लावायला घेऊया. मोठं असं भांडं घेतलेलं आहे मी, खाली 2 चमचे तूप घालायचं, छान स्प्रेड करायचं आणि जेवढी भाजी आहे त्यातली निम्मी भाजी आहे त्याची लेअर खाली लावायची. व्यवस्थित अशा सगळ्या फोडी आहेत त्या पसरवून लावायच्या इव्हनली.
जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते तसं. आणि आता आपल्याला भाताची लेअर द्यायची. कोणतीही biryani असू दे, त्याच्यामध्ये जेवढी भाजी किंवा जेवढं चिकन असेल तेवढंच तांदूळ घ्यायचा, म्हणजे biryani आहे ती मस्त अशी तयार होते आणि खातानाही छान लागते. तर आता आपण जो तांदूळ घेतला होता शिजवून त्यातल्या निम्मे तांदूळाची इथे लेअर द्यायचे आणि निम्म्या तांदळाची लेअर आपण नंतर देणार आहोत. आपण 4 लेअरची biryani इथे तयार करतोय. तांदळाची लेअर एकदम परफेक्ट देऊन झाली की आपल्याला इथे दूध घालायचं आहे. म्हणजे दुधामध्ये मी केसर काड्या भिजवत ठेवल्या होत्या सर्वात स्टार्टिंगला, तर बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आता ह्यातलं निम्मं दूध आहे ते मी इथे घालते. आणि आता जे आपण कोथिंबीर आणि पुदिना बाल्कनीतून तोडून आणला होता तो एकत्र मी बारीक चिरून घेतला आहे, त्यालाही छान असं स्प्रिंकल करून घ्यायचं. आणि जो कांदा आपण तळून घेतला होता बघू शकता किती छान कुरकुरीत झाला आहे, त्याची एक लेअर द्यायची. तर आता एक लेअर आपली पूर्ण झाले, तर आता पुन्हा आहे तशा लेअर आहेत त्या रिपीट करायच्या. म्हणजे उरलेली जी भाजी आहे ती सगळी व्यवस्थित ग्रेव्ही वगैरे आहे ती सगळी छान व्यवस्थित पसरवून घ्यायची. त्याच्यानंतर जो तांदूळ आहे म्हणजे जो भात आपण शिजवून घेतला आहे त्याची लेअर द्यायची. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट लेअर बसलेली आहे. दोन्ही तांदळाची आणि भाजीची जी क्वांटिटी आहे ती एकदम परफेक्ट झालेली आहे. आता आपल्याला पुन्हा याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिन्याची लेअर द्यायची आणि जे दूध आपण भिजत ठेवलं होतं ते उरलेलं सगळं दूध याच्यामध्ये घालायचं आहे. हे आवर्जून घालायचं कारण केसर दुधाने बिर्याणीला छान फ्लेवर येतो आणि कलरफुल आपली biryani बनवून तयार होते. सोबतच जो कांदा आपण तळून घेतला होता त्याची लेअर द्यायची. तुम्हाला हवं तर गार्निशिंगला थोडासा कांदा तुम्ही वाचवून ठेवलात तरी चालेल, पण मी सगळा कांदा इथे घातलेला आहे. आपली लेअर देऊन पूर्ण झालेली आहे आणि आता आपल्याला याला दम द्यायचा आहे. गॅस बारीक करायचा आणि कोणतंही एकदम सीलबंद झाकण ठेवायचं. वरती जो होल आहे तो मी पूर्ण पॅक करून घेतला आहे, म्हणजे हवा कुठेही जात नाही. आणि 20 मिनिटाची वाफ देऊन आपल्याला ही biryani ओपन करायची आहे. तर तुम्हाला मी चमच्याने दाखवते किती छान दम बसलेला आहे बिर्याणीला आणि दिसताना ही biryani किती छान दिसते. एकदा नक्की ही biryani ट्राय करा. नॉनव्हेज खाताय की व्हेज खाताय हे तुमचं तुम्हाला समजणार नाही. लांबून बघितलं तर फणसाची फोड आहे हे कळतसुद्धा नाही. लांबून बघितलं तर असं वाटतं की चिकनचीच फोड आहे की काय, इतकी छान biryani दिसताना दिसते आणि तशीच चवीलाही छान होते. बघू शकता किती छान biryani तयार झालेली आहे. आता आपण हिला सर्व करून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही रायत्यासोबतही खाऊ शकता किंवा काहीच न घेतलं, कोणताही रस्सा किंवा आमटीची याला गरज नाही आहे, नुसतीच biryani खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करा. प्युअर व्हेज लोकं आहेत त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट ऑप्शन आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा. आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला बोलले होते की चाकूचा डिंक आहे तो कसा काढायचा याची ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करेन. ते म्हणजे डिंक लागलेला चाकू आहे तो गॅसवरती पकडायचा, छान असा गरम झाला की कोणत्याही कापडाने किंवा न्यूजपेपरने त्याला फुसला की डिंक आहे तो एकदम मस्त असा क्लीन होतो.
ही ट्रिक आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच रेसिपीसोबत पुन्हा भेटू. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.